नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मौनी अमावस्याचे महत्त्व, स्नानाचे महत्त्व, तसेच मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी कोणता उपाय करावा हे आपण आज जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात अमावस्या तिथी स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. यंदा मौनी अमावस्या एकोणतीस जानेवारीला असून या अमावस्या तिथीला गंगा स्नानासोबतच दानाचे अधिक महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार मुनी मौनी या शब्दापासून मौनी या शब्दाची उत्पत्ती झालेली आहे. म्हणून हा या दिवशी मौनी राहून जो व्रत करेल त्याला मुनिव्रत प्रा प्राप्त होते असे म्हणतात. मौनी अमावस्या सूर्य आणि चंद्राच्या संयोगाचा काळ. या दिवशी पवित्र नदीत स्नान आणि तपाचे उपाय अधिक प्रभावशाली मानले जाते. चंद्राच्या प्रभावामुळे डिप्रेशन कमी कमी येते आणि मनोबल वाढते. चला तर मग जाणून घेऊया मौनी अमावस्येच्या दिवशी करण्यात येणारे उपाय कोणते आहेत ते. मौनी अमावस्येला स्नानाचे महत्त्व अधिक आहे. मौनी अमावस्या म्हणजे सूर्य आणि चंद्राच्या संयोगाचा काळ असून चंद्राचा प्रभाव आपल्या मनावर सर्वाधिक असतो. अमावस्येच्या दिवशी चंद्राचा कमी प्रभावामुळे चंद्राकडून शोषलेली ऊर्जा वाहत्या पाण्यात सर्वाधिक असते. म्हणून अमावस्येच्या दिवशी नदीत स्नान केले जाते. त्या ऊर्जेचा सकारात्मक प्रभाव आपल्या जीवनावर राहतो. यावर्षी एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मौनी अमावस्या mahakumbhच्या काळात येत आहे. त्यामुळे या दिवशी केलेले दान, तप आणि स्नान याचे महत्त्व अधिक वाढलेले आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तात उठून कुंभ स्नान करा आणि जल आणि दुधाने सूर्यदेवाचे अर्घ्य द्या. काही वेळा नदीच्या प्रवाहात राहून एकाग्रतेने आपल्या सप्तचक्रावर ध्यान केंद्रित करा. जर तुम्ही किमान पाच मिनिटही हे करू शकलात तर तुमच्या ब्रह्मांडाशी जोडण्याचा प्रयत्न यशस्वी झाला असे म्हणता येईल. यावर्षीची मौनी अमावस्या म्हणजे एक संधी आहे. तेव्हा ब्रह्ममुहूर्तावर उठून जेव्हा सूर्यदेव उत्तर पूर्व दिशेला आहेत तेव्हा तुम्ही उत्तरमुख उत्तर पूर्व दिशेला मुख करून आपल्या कुलदैवतेचे किंवा इष्टदेवतेचे ध्यान करून स्वतःला ब्रह्मांडाशी जोडण्याचा प्रयत्न करा. कुंभस्नानाला जाऊ शकत नाही त्यांनी काय करावे? तर जे लोक कुंभस्नानासाठी जाऊ शकत नाही ते इतर जलाशयात जाऊ नये या पद्धतीने लाभ घेऊ शकतात. आणि जे लोक जलाशयातही जाऊ शकत नाही ते घरच्या घरी ब्रह्ममुहूर्तात स्नान करून गंगाजल मस्तक, हृदय आणि नाभीवर लावून ध्यान करू शकतात. मौनी अमावस्येच्या निमित्त काही खास उपाय.
मौनी अमावस्येच्या दिवशी चित्त शांत ठेवण्यासाठी आणि कमी बोलण्याचा प्रयत्न करा. तसेच अपशब्द बोलू नका. ज्या लोकांच्या कुंडलीत ग्रहण दोष आहे किंवा ज्यांचा जन्म अमावस्येच्या दिवशी झालाय किंवा ज्यांच्या कुंडलीत ग्रह युतीमुळे पितृदोष आहे त्यांनी स्नानानंतर पिंपळाच्या झाडाखाली खीर अर्पण करावी आणि उर्वरित खीर इतरांना द्यावी. मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूची विधिवत पूजा क करा. तसेच जसे जमेल तेवढे काळ्या तिळाचे दान करा. गरजवंतांना किंवा मंदिरात तुम्ही काळे तीळ दान करू शकता, त्यामुळे सुखासमाधान मिळते. जर तुम्हाला पितरांना प्रसन्न करायचे असेल तर मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करा. यानंतर एका कलशात जल आणि काळे तीळ घालून महादेवावर अभिषेक करा. या उपायाने शंभू महादेवांची खास कृपादृष्टी तुमच्यावर राहते. तसेच पितृदोषाची समस्यासुद्धा दूर होते. जर तुमच्या कुंडलीत शनिदोष असेल तर मौनी अमावस्येच्या दिवशी काळे तीळ दान करा. असे मानले जाते की काळे तीळ दान केल्याने कुंडलीतील अशुभ प्रभाव दूर होतात. चंद्राच्या आकाराने कमी करा डिप्रेशन. जे लोक मानसिकदृष्ट्या अशक्त आहेत किंवा कोणत्याही प्रकारच्या डिप्रेशनमध्ये आहेत त्यांनी मौनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी गंगा स्नान करणे आवश्यक आहे. त्यानंतर मस्तकावर चंद्राच्या आकाराचे चंदन लावावे. त्यामुळे मानसिक तणाव कमी होऊन आणि मनोबल वाढेल. धन्यवाद मैत्रिणींनो. आजची ही माहिती कशी वाटली ते कमेंट कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.